मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात सुंदर असा farmhouse साठी अत्यंत उपयुक्त असा plot तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या पूर्ण plot ची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar हे चॅनल नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, वाडी वस्तीजवळ या ठिकाणी तुमच्यासाठी सुंदर असा plot या ठिकाणी घेऊन आलो आहे. दोन एकरचा plot आणि त्या ठिकाणी तुम्ही सुंदरशी लागवड करू शकता असा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि छोटंसं farmhouse बनवू शकता असा हा plot आहे. मुख्य स्टेट हायवेपासून फक्त सात आठशे मीटरवर हा तुम्हाला plot मिळणार आहे. तसेच बाजूला या ठिकाणी वाडी वस्ती तसेच घरं आहेत, लागून या ठिकाणी एक घर आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी कायमस्वरूपी राहू शकता असा plot आहे. आजच्या आपल्या plot मध्ये लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. बहुतांश सर्व मातीचा plot आणि टेबल सपाट plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही कोकणात छोटीसा plot किंवा छोटीशी वाडी बनवण्यासाठी plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. असा सुंदर plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजूबाजूला पाहिलात तर लागून या ठिकाणी तुम्हाला plot ला पाहायला मिळेल. काजूची, आंब्याची मोठमोठी बागा या ठिकाणी पाहायला मिळतील. उत्पन्न देणाऱ्या ह्या बागा तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी आंबा लवकर होतो. व्यावसायिकदृष्ट्या तुम्हाला आंब्याची लागवड करायची असेल आणि भरघोस असं उत्पन्न मिळवायचं असेल तर आंबा लागवडीसाठी जर तुम्ही plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या plot पासून रत्नागिरी साधारणतः एक सत्तावीस ते अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच पुणे मुंबई तुम्हाला पावणे तीनशे ते तीनशे किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळेल आणि कोल्हापूर साधारणतः नव्वद ते शंभर किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजेच तुम्हाला येण्यासाठी या ठिकाणी सुंदर असं कनेक्टिव्हिटी या ठिकाणी मिळणार आहे. स्टेट हायवेजवळ हा plot आहे. लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. सपाट मातीचा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. प्लांटेशनसाठी, लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त असा plot तुम्हाला या ठिकाणी ठरणार आहे. तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. असा हा plot या ठिकाणी आहे. आजच्या आपल्या शेतजमिनीच्या तुम्ही कागदांचा विचार केला, कागदोपत्री जर तुम्ही हा plot पाहत असाल तर स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारा हा सातबारा आहे. तसेच मित्रांनो, टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची जमीन आहे, क्लास वन ही जमीन आहे. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायला कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही. असा हा plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून पंचक्रोशीची बाजारपेठ ही साधारणतः दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. त्या ठिकाणी आठवडा बाजार भरतो, अशी बाजारपेठ जवळपास तुम्हाला मिळणार आहे. त्या ठिकाणी सर्व तुम्हाला लागणाऱ्या दैनंदिन जीवनाच्या वस्तू त्या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच देवरुख शहरही तुम्हाला जवळपास या ठिकाणी मिळणार आहे. देवरुख शहर हे तालुक्याचं, संगमेश्वर तालुक्याची मोठी बाजारपेठ आणि मोठं शहर आहे. त्याच ठिकाणी तुम्हाला लागणाऱ्या सर्व गरजेच्या वस्तू तुम्हाला कृषीविषयक सर्व तिथे वस्तू, तुम्हाला लागवडीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू, नर्सरी असतील या ठिकाणी मिळतील. तसेच रत्नागिरीपासून plot हा सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला मिळणार आहे. तसेच मुंबई गोवा हायवे साधारणतः आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा plot पाहायचा असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा plot पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या plot च्या किमतीचा विचार केला तर आजच्या आपल्या plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी टोटल सर्व plot ची किंमत ही चोवीस लाख रुपये या ठिकाणी सांगितली आहे. नक्कीच या ठिकाणी थोडंफार कमी जास्त करून हा मालक व्यवहार पूर्ण करून देणार आहे. तर नक्कीच या plot ला लवकरात लवकर भेट द्या आणि याचे पेपर व्हेरीफाय करून हा परचेस करा. तसेच konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील. तसेच त्यांना आवडल्यास ते आमच्याकडून व्हेरीफाय करून परचेसही करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.